हा, पुन्हा मी सांगतो, अवकाश कल्पना तुकडे जोडा. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे एखाद्या प्राण्याचं चित्र त्याचे तुकडे देऊ शकतात, ते तुम्ही जुळवलं की त्याच्यापासून एक प्राणी तयार होऊ शकतो. तुम्ही त्याला नाव देऊ शकता, फळ असू शकतं, ते ओळखू शकता, ते ते तिथल्या तिथं ते भाग लावता आले पाहिजे. तसं या अवकाश कल्पना तुकडे जोडामध्ये आपल्याला हे जे चार आकृत्या दिलेल्या त्याचा क्रमांक टाका किंवा लक्षात ठेवा आणि हे आकृत्या कुठल्या पर्याय दिसतात तुम्ही बघा. आता आपण बघितलं की बाबा हा भाग या ठिकाणी नाहीये, त्याच्यामध्ये हा भाग नाहीये, त्याच्यामध्ये हा त्रिकोण हा काटकोन त्रिकोण नाही, म्हणून आपण शेवटचा पर्याय निवडला. आता दुसरा बघूया, लक्षात ठेवा आपण. दुसरा प्रश्न आपण बघूया, लक्षात घ्या. चार आकृती आहेत, सेम भाग तुम्हाला कुठल्या आकृतीमध्ये आढळतात आपण बघूया. एका विद्यार्थ्यांना लगेचच उत्तर येणार या प्रश्नाचं. आता हा भाग मोठा दिसतो या ठिकाणी, खूपच मोठा, हा पण खूपच, म्हणून हा येत नाही. या ठिकाणी तुम्ही बघायला गेले तर हे दोन्ही भाग सारखे दिसत आहेत म्हणून येत नाही. तिसरी आकृती बघू आपण. काटकोन त्रिकोण आहे, हा भाग एवढ्याच आकाराचा असावा, हा भाग एवढ्याच आकाराचा असावा आणि हा भाग ही सगळं जर झाकून घेतलं तुम्ही, हा बघा, तर तुम्हाला हा भाग जर सगळं झाकून घेतलं तर हा दिसतो भाग तुम्हाला, म्हणून उत्तर सी येणार, लक्षात ठेवा. पुन्हा चौथा का येत नाही तर हा ही आकृतीच नाही चौथ्यामध्ये, असे दोन भाग नाहीतच या ठिकाणी आकाराचे. ओके, आपण तिसरा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आपण बघूया आता. 1 2 3 4. आपण का येत नाही जास्त वर भर देऊ. हा आहे काटकोन त्रिकोण, हा देखील या ठिकाणी आपल्याला दिसेल, हा त्रिकोण पण दिसेल आणि हा चौकोन पण दिसेल. आपल्याला ए वाटेल, पण थोडा फरक याच्यामध्ये कशामध्ये आहे आपल्या लक्षात येईल, लक्षात ठेवा. आता कसा येईल बघा. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिला हा त्रिकोणाचा आकार बघा केवढा आहे, कशा पद्धतीने आहे, आणि हा काटकोन त्रिकोणांचा आकार बघा, आपल्याला सेम आकार या आकृतीमध्ये एवढ्या प्रकारचे दिसतील, लक्षात ठेवा. आणि हा चौकोन, म्हणून याचं उत्तर येणार आहे बी, लक्षात घ्या. आता तुम्हाला हे येतच नाही, जरा मोठा चौकोन आहे दिसतोय, हा पण दिसतोय, हा येत नाही. हा हा त्रिकोण तर खूप मोठा झालाय, नाही येणार. तर आता 4 नंबरचा बघूया. 4 आकृती आहेत, 1 2 3 4 कुठं बसतात? इथं तुम्हाला दिसतील, पण हा मध्ये वेगळाच भाग येतोय, लक्षात घ्या, म्हणून हा तर कट झाला, लक्षात घ्या. हा बघू आपण, हा तुम्हाला या पद्धतीने दिसतोय का काटकोन त्रिकोण? बघा तुम्ही, बऱ्याच जणांना वाटेल बरं का बीच येईल, जास्त शक्यता बीची सुद्धा वाटते.
सी सी तर येणारच नाही, लक्षात घ्या. 1 2 3 4 काय येईल? 1 हा भाग, त्याच्यानंतर तुम्हाला हा भाग 2 मध्ये दिसेल. 3 आणि हा भाग पुन्हा 4. बघा आता फरक बी आणि डी असं पण सगळ्यांना वाटू शकतं, लक्षात घ्या. हा सी तर येणार आहे, सगळे येणारच नाही, सगळे त्रिकोण दिसतात त्याच्यामध्ये. आपल्याला काटकोन त्रिकोण पाहिजे. बी मध्ये पण जर तुम्ही असं व्यवस्थित बघायला गेले, त्रिकोण आकार टाईप याच्यामध्ये दिसतं, लक्षात घ्या सगळं. आणि इथल्या आकृत्यांचा आकार बघा, एवढ्या आकाराच्या त्या आकृत्या देखील नाहीत, म्हणून याचं उत्तर डी येतं. 5 नंबरचा प्रश्न बघू. 3 आकृत्या दिलेल्या तुम्हाला, 3 तुकडे जुळवायचे आहेत तुम्हाला. याच्यापासून कोणती आकृती दिसते? हा भाग या ठिकाणी दिसतोय, हा भाग या ठिकाणी दिसतोय आणि हा राहिलेला भाग या ठिकाणी असा दिसेल तुम्हाला, बाकी कुठेही दिसणार नाही. बघू आपण ए मध्ये दिसतोय का तो? नाही, इथं अशा आडवी रेषा आहे ना, हा दिसणार नाही बरं का. ए जे म्हणतात त्यांचं नाही. ओके, आता याच्यातला नमुन्यातला शेवटचा प्रश्न. याच्यामध्ये बघा आता तुम्हाला नमुना प्रश्नामध्ये 2 काटकोन त्रिकोण एवढ्याच आकाराचे असे लांबट असले पाहिजे आणि हे 2 चौकोन एवढ्या अशा उंचीचे असले पाहिजे. आपण जर बघायला गेले तर ए मध्येच तुम्हाला हा भाग दिसतायत, लक्षात ठेवा दोन्हीच्या दोन्ही. बी का येत नाही तर बी मध्ये ही आकृती बघा वेगळीच आहे, यांच्यासारखी नाही. सी का येत नाही, हा त्रिकोणच दिसतोय आपल्याला. डी का येत नाही, इथं हा त्रिकोणच दोन नवीनच आकृत्या दिसत आहेत आणि पुन्हा हे कडेला वेगळ्याच आकाराच्या आकृत्या दिसत आहेत, म्हणून ए हे उत्तर बरोबर आहे, लक्षात. पुढे जाऊ आता. आता स्वाध्याय आहे बरं का. पुढील प्रत्येक प्रश्नात डावीकडे एक प्रश्न आकृती असून उजवीकडे ए, बी, सी आणि डी या उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. प्रश्न आकृतीमधील तुकडे जोडून तयार होणारी आकृती त्या उत्तर आकृतीमध्ये आहे. त्या उत्तर आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. बघा हे भाग इथं कुठेतरी दिलेले आहेत, ते तुम्हाला शोधायचे. बघूया मग आता आपण बघू. बघा हा आकार तुम्हाला कुठे दिसतो, एवढाच असला पाहिजे, हा खूप मोठा दिसतोय आकार.
बर का. हा आकार जरा थोडा सेम वाटतो, लक्षात घ्या. पुन्हा तुम्हाला हा जो भाग आहे हा तो या ठिकाणी दिसतोय आणि हा जो आकार आहे तो असा कसा उलटा इकडे दिलेला आहे बघा, सेम दिसतोय मला तुला हा आकार, कडचा भाग झाकून घेतला की, पण हा उजवीकड टोक आहे, हे डावीकड टोक आहे, पण बरोबर येतोय. कसंही देऊ शकता, जसा दिलाय तसा देतील असं नाही. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? बी. आता 2 नंबरचा बघू आपण. खूप सोपा प्रश्न आहे 2 नंबरचा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करावा. सांगा. स्वराज कौलगे 3 नंबर म्हणतोय बघा, बरोबर आहे हा स्वराज. हा भाग या ठिकाणी दिसतोय, पुन्हा एवढा आकार दिसतोय या ठिकाणी. इथं तुम्हाला हा दिसेल पण हा भाग नाही दिसत इथं कुठं. या ठिकाणी जर हा दिसेल पण हा 2 दिसत नाहीत, लक्षात ठेवा. वेगळाच आहे, ही पूर्ण अर्धवर्तुळ आहे, शेवटचा तर येतच नाही, बहुत चुकूच आहे, लक्षात ठेवा. 3 नंबर बघू आपण. हा 3 नंबरचा आपण बघूया, लक्षात घ्या. काटकोन त्रिकोण आणि अशा 2 आकृती असल्या पाहिजे. सी मध्ये मुलं सांगतायत की सी बरोबर आहे, बरोबर राईट आहे का नाही खात्री करायचं. हे 2 भाग या आकृतीमध्ये नाहीतच, याच्यामध्ये एकच आहे, याच्यामध्ये पण एकच आहे, म्हणून बाकीचे पर्याय येत नाहीत. आपण आता 4 नंबर बघूया. सांगा 4 नंबर, 4 नंबर सांगून टाका लगेच. 3 नंबर म्हणतोय वा श्रेयश आणि हर्षवर्धन. अक्षरा पण 3 नंबर म्हणते, कौलगे 3 नंबर. अरे सगळ्यांचं बहुमत आहे की रे. 3 वरच बघू का मग? 3 मध्ये मी हा भाग आपण बघूया या ठिकाणी, या ठिकाणी हा भाग इकडून आहे, सेम आकृती असल्या पाहिजे आहे, बरोबर आहे पोरांनो. चला आता 5 नंबरचा प्रश्न बघू आपण. हा बघा काय येईल 5 नंबरला. 5 नंबरचा प्रश्न आपण पाहूया. काय सांगितलं? 1 नंबर कोलगे 4 नंबर आहे. हा अक्षरा येळेकर 1, स्वराज आरगडे 2, श्रेयस हर्षवर्धन 1. लय वेगळं उत्तर आहे सगळ्यांचं. युवराजचं 2 आहे, उत्कर्षाचं 1 आहे, विराज लामकाने 2 आहे. वेदांत राजे तुमचा व्हिडिओ चालू ठेवा. नक्षत्राचं काही सांगा नाही नक्षत्र.
आरोहीचं 2 आहे. विराज बागलचं 2 आहे. अनुष्काचं पण 2 आहे. हा, संस्कृती 2. बघूया, 4 वाले पण आहेत बरं का. इरेश 4 आहे, स्वराज 4 आहे. श्रेया ओमचं 1 1 आहे. बर, चला आपण बघूया. लय वेगवेगळे उत्तर आहेत बरं का सगळ्यांचे. आपण आता बघूया कोणाचं बरोबर येत ते. बघा, आपण हा चौकोन आहे, इथं इथं दिसतोय तुम्हाला जरा, पण जरा हा थोडा उंचीला वाटतोय, हा रुंदीला वाटतोय बरं का. आपण बघूया आपण हा इथं सगळीकडे चौकोन दिसतोय, पण हा चौकोनाचा आकार बरोबर कुठं बसतो तो आपण बघूया. हे जरा उंचीला वाटतोय म्हणलं, म्हणून हा कट करू आपण. हा पुन्हा हा त्रिकोण आहे बघा, हा त्रिकोण एवढ्या स्वरूपाचा सेम आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि इथं देखील. पण हे काटकोन त्रिकोण बघा कसे आहेत, सेम काटकोन त्रिकोण असले पाहिजे एवढ्या उंचीचे. हे लहान आहेत की हे कट करून टाका. इथं तर हा खूप मोठा आहे, कट करा. या ठिकाणचा हा बघा भाग तुम्हाला चौकोन जरा चुकीचा वाटतोय आणि ही रेषा काटकोन त्रिकोण पण नाही बरोबर. एवढ्याच आकाराचा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. हा भाग तुम्हाला इथे दिसेल, हा भाग या ठिकाणी, हा या ठिकाणी आणि इथं हा. म्हणून याचं उत्तर बी येणार आहे. हा बी वाल्यांचं बरोबर आहे, 1 3 4 वाल्यांचं चुकलं. चला 6 नंबरचा प्रश्न बघू आपण. हा बघा, 6 नंबरच्या प्रश्नामध्ये 3 भाग आहेत, तुम्हाला हे जुळवा. सोपा आहे बघा प्रश्न, लगेच उत्तर यायला पाहिजे तुमचं. याचं पण वेगवेगळे उत्तर, काय 3 आहेत, काय 1 आहेत. 1 मध्ये हा भाग नाहीये बाळांनो, त्यामुळे 1 वाल्यांचं चूक. 3 बघा तुम्ही कसं आहे, बरोबर आहे. हा झाकून घ्या, हा झाकून घेतल्यावर हा भाग कसा दिसतो बघा, आलं लक्षात. 7 नंबरचा प्रश्न. चला 4 आकृती आहेत, 1 2 3 4 आहेत बघा. जुळवा 7 नंबरला 4. सोपा प्रश्न आहे, सांगा. सी मध्ये बघायचं, बघूया आपण. हा दिसतोय हा तरी भाग, हा 2 सेम लेवल नाहीत का, उंचीला जाडीला बघा बरोबर आहे. आणि हा आकार पण इथं दिसतोय, त्यामुळे हेच उत्तर येईल बाळांनो. चला आता 8 नंबर बघूया. 8 नंबरचा प्रश्न बघा, 3 आहेत बघा, सोपा आहे बघा, हा सुद्धा लगेच यायला पाहिजे, बघितल्या बघितल्या येणारा प्रश्न आहे 2 नंबरचा, बरोबर आहे, छान. 9 नंबरचा बघा, 9 नंबरचा प्रश्न बघा, 4 आकृती आहेत.
बघा काय येईल, सगळीकडे सारखं दिसतंय बघा. असा प्रश्न जरा आव्हानात्मक ठरतो. हा, 4 येईल, 4 मध्ये सगळे तुम्हाला दिसतील. हा चुकीचाच आहे, लय चुकीचा आहे हा, लक्षात घ्या. पुढे बघू आपण. इथं हा नवीनच आकृतीचा भाग दिसतोय, पुन्हा इथं हा आकार नवीन दिसतोय, त्यामुळे सेम आकार इथं आपल्याला दिसतील याच्यामध्ये. 10 नंबर बघू आपण. चला 10 नंबरचं उत्तर सांगा. किती आहे? 1 2 3 4 आकृती आहेत, जोडा त्या. सोपा आहे बघा, हा सुद्धा लगेच उत्तर येण्यासारखा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक बी, बी मध्ये दिसतं सगळं भाग ते. चला 11 नंबरचा प्रश्न बघा. 11 नंबर 4 आहेत बरं का. सोपा प्रश्न आहे. 1 2 1 2 3 आणि हा 4, बी येणार, बरोबर आहे. चला 12 नंबर बघू आपण. 4 भाग आहेत. सांगा 12 नंबरचा प्रश्न बघितल्या बघितल्या येण्यासारखाच आहे. हे 2 भाग तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत खाली आणि हे 2 या ठिकाणी दिसतील. येईल का डी? येणार, लक्षात ठेवा, डीच येणार. हा, चला 13 नंबरचा प्रश्न बघा. अवकाश कल्पना तुकडे जोडा बघा, बरोबर आहे बी. हा भाग या ठिकाणी दिसेल, हा भाग या ठिकाणी आणि या ठिकाणी. चला पुढचा प्रश्न तर खूप सोपा आहे, लगेच उत्तर यायला पाहिजे. या दोन ह्याच्यावरून लगेच उत्तर येते बघा. पुढचं या दोन भागावरून उत्तर लगेच येणार आहे बघा, सी आहे ना. बाकी काय बघितलं असेल चालतंय काय काय प्रश्नांना आपण बघायचं बरं का सगळं, पुन्हा एकावरून उत्तर कोणी काढू नका. चला 15 नंबर, हा 15 नंबर प्रश्न खूप महत्वाचा आहे. हे त्रिकोणच्या रेषा खालच्या बघायच्या आहेत बरं का तुम्हाला. हे वाटेल तुम्हाला उत्तर. हे झाकून घेतल्यावर बघा बरोबर अशा बाहेरच्या भाग आलेल्या रेषा दिसतात इथं खालच्या. बी येतंय, बी. बरेच मुलं सी उत्तर लिहितील याचं. हा चला आता किती 16 नंबरचा प्रश्न बघा. 16 नंबरचा बघा, ह्या दोन आकृत्या इथं दिसतायत का? दिसतायत मला तर. हा पण हा त्रिकोण आहे की, हा काटकोन त्रिकोणच दिसतोय. हा दोन्ही त्रिकोणच आहेत बघा. मग ए येईल का बी येईल बघा नीट बघा, खात्री करा बर. ए येईल का बी येईल?
मला तर सीच वाटतंय पोरांनो, तुम्ही ए पण नाही आणि बी पण नाही. सी येईल पोरांनो, सी. बघा तुम्ही नीट. हा एवढाच भाग दिसतो या ठिकाणी आणि हे आकार सुद्धा कडून दिसतात. सी ची येईल हा? सी उत्तर त्याचं असणार आहे, लक्षात घ्या. चला 17 नंबर बघूया. इरेश 17 नंबरचा. लाईट लावा रे स्वरा लवकर. चला 17 नंबर बघा. काय येईल 17 नंबरचा? सांगा. एक लय उत्तर सांगता तुम्ही. एक यायले, कोणाचं 2 यायले, कोणाचं 4 यायले. हम्म खात्री बघा तुम्ही, पुस्तक आहे ना तुमच्याकडे पण आणि इथे पण दिसतंय तुम्हाला. बघा आता बघूया आपण. हा भाग या ठिकाणी मोठ्या आकृतीत त्रिकोणाची आणि या दोन ही बघा, ही जरा लांब उंचीला जास्त आहे, इथं दिसते बरोबर आपल्याला ही आकृती. एच येईल, ए ए. हा 18 नंबरचा प्रश्न बघा, सोपा आहे बघा, बघितल्या बघितल्या येणार सारखा प्रश्न आहे 18 नंबरचा. सांगा. हे जरा मोठं वाटतं रे इथं जरा उंचीला, त्यामुळे बी नका बरं बघू. बघा बरं दुसरं काय आहे का, का बीच येतंय? बीच येईल हा, बाकीकडे तर जास्त चुकीचं आहे. बीच उत्तर हा. ओके. आता राहिलेला जो भाग आहे आपण अवकाश कल्पना तुकडे जोडा, तो उद्याच्या तासामध्ये आपण.